मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वांना तुम्हाला माझ्याकडून हरतालिकाच्या खूप खूप शुभेच्छा. महाकालेश्वर सर्वांना अखंड सौभाग्याची प्राप्तीचा आशीर्वाद देवो अशी मी महाकालेश्वरला सुरुवात करते आणि आजच्या या व्रतकथेला सुरुवात करते. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. शालिनी भक्ती सागरवर शिव हरतालिकाची, शिव पार्वतीच्या विवाहाची संक्षिप्त शिव महापुराण हरतालिकासाठी टाकलेले आहे. सर्वांनी Shalini Bhakti Sagar channel search करा. तिकडे गणेश पुराण खूप चांगल्या भाषेत आणि मराठी भाषेत येणार आहे. सर्वांनी Shalini Bhakti Sagar चॅनलला सबस्क्राईब करून सर्च करून घ्या आणि गणेश पुराणाचा लाभ घ्यावा. स्तोत्र मंत्र आपल्या मुलांच्या बुद्धीसाठी, घरात बरकतीसाठी संपूर्ण उपाय, खूप सारे मंत्र उपाय तुम्हाला मिळतील. मागच्या वर्षी दहा लाख लोकांनी दहा दिवसात एवढ्या कथा ऐकल्या, तर तिकडे जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आणि गणेश पुराणाचा लाभ घ्या. आता आपण ऐकूया शिव हरतालिकाची कथा. शिव पार्वतीसाठी एक लाईक नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. हरतालिका मातेची कथा. सूत शौनकादी ऋषी तपस्वी आपल्या आश्रमात विराजमान झाले असता सर्व ऋषी सूत ऋषी प्रश्न करतायत की हे देवा, पतिव्रतेच्या मंगल मानल्या जाणाऱ्या सौभाग्याच्या व्रतात व्रत कोणते केले असता त्यायोगे जन्मजन्मांतर त्या पतिव्रतेला आपल्या परमप्रिय अशा पतीचीच सेवा मिळते व सेवेचे सौभाग्य प्राप्त होते. ते आम्हा सर्वांना श्रवण करण्याची इच्छा आहे. कृपा करून उत्तम कथा सांगावी. सुताने देवाधीश श्री शंकराचे स्मरण केले. त्याचवेळी तिथे आले त्रिभुवन गमन करीत नारद मुनी त्याच मार्गाने कैलास पर्वतातून तेथे आले. त्यांचे सर्वांनी स्वागत केले व पूजा केली. त्यांना सर्वांनी याविषयी विचारले असता नारद म्हणाले, धन्य तुमचे भाग्य की आता ही कथा भगवान शंकराने पार्वती मातेला माझ्यासमोर कथन केली. ती कथा अखंड सौभाग्याची आहे, वैभव व पतिव्रतेला मान स्थान प्राप्त करून देते अशी दिगंबराच्या स्वमुखाने ऐकली. ती आता सूत सन सनकादिक मुनींनी तुम्ही शांत चित्ताने ऐका. एके दिवशी पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि पुष्कळ असं एखादं व्रत सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडली हे बी मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असे एक अत्यंत उत्तम प्रतीचे व्रत मी तुला सांगतो, त्याचे तू श्रवण कर. जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहात सूर्य श्रेष्ठ आहे, देवात विष्णू श्रेष्ठ आहे, नद्यात गंगा श्रेष्ठ आहे, मंत्रांमध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र सर्वात श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात व्रतांमध्ये सर्वात श्रेष्ठ व्रत आहे.
तू माझी अत्यंत प्रिय असल्याने तुला ज्या व्रताने माझे अर्धे आसन मिळाले ते व्रत मी तुला सांगतो. भाद्रपद महिन्यातील शुद्ध तृतीया हस्त नक्षत्रयुक्त असली पाहिजे. म्हणजे त्या दिवशी हे व्रत केले की सर्व पापांपासून मनुष्य प्राणी मुक्त होतो. ही पूजा सर्व सुवासिनींनी तशी कुमारिकांनी सुद्धा करण्याची असते. पार्वती म्हणाली, हे महेश्वर, सर्व व्रतांमध्ये उत्तम असे जे व्रत मी कसे केले ते आता आपल्यापासून ऐकण्याची इच्छा आहे. उमाशंकर म्हणतात, या पृथ्वीवर हिमवान नावाचा एक अतिसुंदर असा पर्वत आहे. त्या पर्वतावर अनेक प्रकारचे वृक्ष आहेत. तसेच तो अनेक प्रकारच्या विभूंनी भूमींनी युक्त आहे. तसेच तो नाना प्रकारच्या पक्ष्यांनी युक्त असून अनेक प्रकारच्या मृगांनी चित्रविचित्र युक्त आहे. अशा पर्वतावर तू मोठे कठीण तप तुझ्या लहानपणी केलेस. चौसष्ट वर्ष तू झाडांचा पिकलेली पाने खाऊन राहिलीस. माघ महिन्यात उदकांत मग्न होऊन राहिली. वैशाखात पंच अग्नी साधन केली. पावसाळ्यात अन्नोदक सोडून उघड्यावर बसलीस. याप्रमाणे अनेक वर्ष गेली. तेव्हा तुझे वडील हिमाचल परमकष्टकारक असे ते तप पाहून अत्यंत चिंतामग्न झाले व त्यामुळे मोठे दुःखी झाले. आता आपली ही सुंदर कोमल कन्या कोणाला देऊ अशी काळजी करू लागले. इतक्यात तेथे नारद मुनी आले आणि हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, हे हिमराज, मी आज इथे का आलो आहे ते आता मी तुला सांगतो. मला येथे भगवान विष्णूनेच पाठवले आहे. कारण की योग्य पुरुषाला योग्य वस्तू द्यावी. तेव्हा स्त्रियात रत्नभूत जी तुझी कन्या आहे ती योग्य पुरुषालाच द्यावी. ब्रह्मा, शिव इत्यादी देवांमध्ये विष्णूसारखे कोणीच नाही. याकरिता तुझी ही सुंदर कन्या त्यांना द्यावी. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहो. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नर नारद लगेच तेथून गुप्त झाले आणि शंखचक्रादी विराजित असे भगवान विष्णूजवळ गेले आणि हात जोडून सांगू लागले, भगवान, मी तुमचे कार्य केले आहे. तुमचा विवाह ठरवून आलो आहे. विष्णूशी संभाषण करून नारद तेथून मार्गस्थ झाले. इकडे हिमाचल अत्यंत आनंदाने आपल्या मुलीला म्हणाला, मुली, तुला विष्णूला द्यावी असा मी निर्णय केला आहे. हिमाचलाचे बोलणे ऐकून तू रागवलीस आणि अत्यंत दुःखित होऊन ती जमिनीवर अंग टाकून विलाप करू लागली. तेव्हा तुझी सखी म्हणाली, हे देवी, तू अशी दुःखी का झाली आहेस ते मला सांग. तुझ्या मनात जे इष्ट असेल ते मी तुला सांधून देईल. यात शंका बाळगू नकोस. पार्वती म्हणाली, सखी, तू माझ्यावर फार प्रेम करतेस, तेव्हा माझ्या मनात काय आहे हे मी तुला सांगते. महेश्वरालाच माझा पती करावा असा माझा निश्चय आहे. माझ्या पित्याने माझे लग्न दुसरीकडे ठरवले आहे, म्हणून मी आता देहाचा त्याग करते. पार्वतीचे वचन ऐकल्यावर तिची सखी म्हणाली, तुझ्या पित्याला जो प्रदेश माहीत नाही अशा प्रदेशात आपण जाऊया. मग तुझ्या सखीने तुला मोठ्या अरण्यात नेले. पण इकडे तुझा पिता हिमाचल सर्वत्र फिरून तुझा शोध करू लागला आणि मनात म्हणू लागला, माझी मुलगी कोणी नेली बरे असावे, देवांनी किंवा दानवांनी का किन्नरांनी? नारदाजवळ मी तिला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. आता विष्णूला काय सांगावे? इकडे तुम्ही सखीसह घरातून जी निघालीस ती जाता जाता मोठ्या घोर अरण्यात जाऊ घर अर घोर अरण्यात आलीस. तेथे तुला एक नदी दृष्टीस पडली. जवळ एक गुहा आठवली. त्या गुहेत तू तुझी सखीसह त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तेथे तू तुझ्यासह माझे वाळूचे लिंग स्थापित केले. नंतर नाना प्रकारचे पुष्प आणि फळांनी तू माझी पूजा केली. रात्री तू आपल्या सखीसह रात्रभर तू येथे गीत वाद्य जागरण केलेस. नंतर मी तेथे आलो आणि तुला मनवंचित वरदान मागण्याकरता सांगितले. तेव्हा तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय माझी दुसरी कोणती इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी स्वीकार केली आणि गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी तू ती पूजा आपल्या सखीसह विसर्जन केलीस. नंतर तू आपल्या मैत्रिणींसह उपवासाचं पारायण केलं. इतक्या तुझा बाप तेथे आला. त्याने तुला रागावून या घोर अरण्यात येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत सांगितली. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचे वचन दिले. नंतर तुला घरी घेऊन गेले. मग काही दिवसांनी त्यांनी चांगलं मुहूर्त पाहून तुला मला अर्पण केले. या व्रताने तुझी सर्व इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका असे व्रत म्हणतात. जो कोणी ही व्रतकथा श्रवण करतो, पठण करतो या कोणाला सांगतो त्याला या हरतालिका व्रतकथाचे पुण्य मिळते आणि त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्यांच्या घरात सुख, समृद्धी, शांती, पैसा अडका, बरकती राहते. एवढे हे महान व्रत कथा सर्वांनी ऐकावी. साठा उत्तराची कहाणी सुपळ संपूर्ण. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझी कथा ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आज एकशे आठ वेळा, एक हजार आठ वेळा तांदूळ बेलपत्री वाहून नक्की करावी. या दिवशी तुम्ही पाच वेळा आरती शिवजीच्या कराव्या. शिवलीला अमृताच्या कथा नक्की ऐकाव्या आणि शिव महापुराणाचे श्रवण पठण करावे. चुगली निंदा नासलती आजच्या दिवशी करू नये. आजच्या दिवशी काय, रोजच रोजच्या निंदेमध्ये निंदा नासलती करू नये. निंदा नासलती केल्यामुळे जे काही आपण पुराण पठण श्रवण करतो, अध्याय कथा श्रवण करतो त्याचे पुण्य लवकर लाभत नाही. आणि आपण म्हणतो की मी हा उपाय केला, तो उपाय केला, मी शिव महापुराण श्रवण केले, मी ह्या कथा श्रवण केल्या, पण मला काही लाभ झाला नाही. मी पशुपती व्रत सुद्धा केले, पाच पाच वेळा पशुपती व्रत केले, पण मला लाभ झाला नाही. पण का झाला नाही? तो तुम्ही चुगली निंदा नासलती कोणाची न कोणाची केली असेल म्हणून तुम्हाला लाभ झाला नाही. निंदा नासलती चुगली कोणाचे मन दुखवणे या गोष्टी टाळल्या म्हणजे भगवान आपल्या हृदयामध्ये विराजमान होतो, आपला आत्मा पवित्र होतो आणि आपल्या आत्म्यामध्ये भोळा साम सदाशिव विराजमान हो विराजमान होऊन आपल्या मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हायला मदत होते. म्हणून कोणाबाबत चुगली निंदा नासलती करणे टाळावे, कोणाचे मन दुखवणे टाळावे. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. जय श्री महाकाल.